नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये पार्थ काव्याला म्हणत असतो, ऑफिसमध्ये एक छोटासा कार्यक्रम आहे. त्यावरती काव्यामध्ये काय बोलताय, चला बोला पटकन. आणि त्यानंतर पार्थ म्हणतो, ऑफिसमध्ये दिवाळीच्या निमित्ताने आपापल्या बायकांना घेऊन यायचं आहे पार्टीमध्ये. काव्या मात्र पार्थकडे प्रचंड रागाने पाहत असते आणि काव्या पार्थबरोबर जायला तयार होईल का? पिहू नंदिनीला काही प्रश्न विचारत असते आणि म्हणते, 10 कोटीमध्ये किती शून्य असतात? यावरती नंदिनी म्हणते, 8 शून्य असतात. पिहू 10 कोटीमध्ये 8 शून्य असं म्हणत रूममध्ये होमवर्क करण्यासाठी जाते. त्यानंतर नंदिनीला प्रश्न पडतो तो जीवाचा, कारण त्याने सत्य अजूनही लपवलेलं आहे. 10 कोटी कुठून आणले असा प्रश्न तिला पडलेला आहे. तर महाजनने जीवाला फोन लावलेला आहे आणि त्याला विचारत असतात, नेमकं तू काय केलंयस जीवा? यावरती जीवा म्हणतो, मी स्वतःचा सौदा केलेला आहे. असा सौदा केला आहे की आता त्यातून बाहेर पडणं मुश्किलच आहे. जीवाने स्वतःच्या जीवाचा सौदा केलेला आहे का, पुढील भागामध्ये पाहायला मिळेल.